निकाल मी या ठिकाणी जाहीर करतोय. भव्य दिव्य असा वीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पळली गाडी. ही गाडी फायनलला पळाली नाही, त्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जातं. सुंदर अशी गाडी सेमीमध्ये पळाली. जाणोबा माता प्रसन्न सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखले मावळ या गाडीचा सातवा क्रमांक उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखले मावळ यांचा गजा फोर बाय फोर आणि गेला शौर्य शरद माने देवी खिंडी दिनकर शेठ सातारा फरमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी भव्य दिव्य असा वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक मधून पळली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न ज्योतिन प्रसन्न बादे या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली Mahesh Sheth Gaikwad Mauli fans club water colony Bhade यांचा माऊली पाहिला आणि बदला भैरवनाथ प्रसन्न भारत फॅन्स क्लब येवली यांचा बारूद पाहिला. बारूद आणि माऊली आजच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असं मैदान वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन मधून पळली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमारी शिवण्या विरोधांना शिरार करंजगाव मावळ या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवण्या विरोधांना शिरार करंजगाव मावळ यांचा फैमान पाहिला उजवीला आणि डावीला पाहिला अभिजित शेठ खाडेकर मोरा आर्म्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या. फैमान आणि हरण्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकासाठी पात्र ठरवले जादूनगर मुळशीवाला कराने त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य असा वीर नेताजी केसरी मैदान आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून पळली गाडी आई कारवाई प्रसन्न नासा प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे पठारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली आई कारवाई प्रसन्न नासा प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी सिया सुनील शेठ वाडकर दरेवाडी आदिश शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फ भोळा पाहिला आणि जगेवडीला समर्थ अजित शेठ वेगळे घोटावडे मुळशी यांचा लक्षा पाहिला. लक्ष आणि शंकर भोळा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं.
तीन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांक पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी केदारेश्वर प्रसन्न ऋतुजा गोरक्षेठ मांगरे मांगरेवाडी बापूशेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. ऋतुजा गोरक्षेठ मांगरे मांगरेवाडी कात्रज पुणे बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा उजवीला सोन्या पाला आणि डावीला पाला बापूशेठ आंबेकर महेश शेठ गायकवाड गोकुळ शेठ मोडक माऊली शेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा दुर्गा. सोन्या आणि दुर्गा आजच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये वीर नेताजी केसरी भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगरे मांगरेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगरे मांगरेवाडी अक्षय बापू काशी या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधववाडी बाळासाहेब जाधव जाधववाडी यांचा उजवीला सेवा पाला आणि जगडीला पैलवान नितीन शेठ शिलार लोणावळा यांचा हरण्या पाला. हरण्या आणि सेवाच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि पहिल्या पर्वातील वीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला वीर नेताजी केसरी मैदान आणि आजच्या पहिल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच मधून पालीगाडी नाचा प्रसन्न मोहनशेठ धुमाळ सुसगाव हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी रणजित शेठ गिसरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. नाचा प्रसन्न मोहनशेठ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके सुसगाव सचिन शेठ घरात कडा यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडीला हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ गिसरे देवरेकरांचा सोन्या झिरो झिरो त्रेपन्न. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहे. विजयी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळ क्रीडा मंडळ भेरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक असा आभार आणि धन्यवाद.
नवनाथ नवनाथ विषय हो. आजच्या मैदानात ज्यांनी अनाउन्सिंग केले मयूर तरेकर एकट्या माणसाने अनाउन्सिंग केले, त्यांचा जरा सत्कार घ्या तिथं आणि सांगा.
या ठिकाणी नवनाथ नंबर केलेली गाडी सेवा या सेवा बैलाचे मालक विजय बापू तळेकर विंग यांच्याकडून ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. सुट्टी मेकरला या ठिकाणी रफिक मुलालीला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.